माय बाप दोन्ही विठ्ठल रुक्मिणी.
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 शरण आले म्या तव चरणी.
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 भक्तिरसाची चंद्रभागा.
भक्तिरसाची चंद्रभागा.
भक्तिरसाची चंद्रभागा.
भक्तिरसाची चंद्रभागा.
वाहे झुळ झुळ भासते अंगा.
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 धावूनी आलो तुझे दर्शन घ्याया. धावूनी आलो तुझे दर्शन घ्याया.
धावूनी आलो तुझे दर्शन घ्याया. धावूनी आलो तुझे दर्शन घ्याया.
झाले दर्शन शमली काया.
झाले दर्शन शमली काया. झाले दर्शन शमली काया. झाले दर्शन शमली काया.
झाले दर्शन शमली काया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण श्री ब्राह्मण देव आई पावनाई आई काळकाई आई भैराई आई कात्रादेवी श्री कुणकेश्वर श्री रामेश्वर श्री माणकरी छत्रपती शिवाजी श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ बजरंग. सुप्रसिद्ध भजनकार भजन सम्राट श्रीमान गुरुवर्य श्री अजित मुळम. हा बुवा मंत्र जय जय रामकृष्ण हरी, जो उच्चारी तो झाला सुखी संसारी. या मंत्राचा बुवा अर्थच काय वेगळा आहे बघा. यामधील राम हा शब्द हा बुवा या ठिकाणचं वातावरण आनंदमय करणारा तो म्हणजेच राम. आणि कृष्ण म्हणजे आपण जे काय बुवा गातो तो या सर्वांना, या सर्व भजनी श्रोत्यांना आपल्याकडे आकर्षित करणारा म्हणजे तो कृष्ण. आणि हरी म्हणजे आपल्या संकटांचं, आपल्या दुःखांचं हरण करणारा, दुःखाचा नाश करणारा हरी म्हणजेच जय जय रामकृष्ण हरी. नोटेशन सादर करते. आ आ आ आ.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी.
राम राम कृष्ण हरी राम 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 कृष्ण हरी राम राम कृष्ण हरी राम राम कृष्ण हरी. जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
हरे म रे म रे म प म प म प नि प नि प नि सा नि सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि सा रे रे नि सा सा प नि नि म प प रे म म म प नि सा सा प नि सा सा प नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि नि प नि म प प म प प म प रे म म रे म म रे म प नि सा सा रे म प नि सा सा प नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण
हरी. सा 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 नि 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 प प प म म म रे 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 नि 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 प प प म म म रे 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 म रे सा नि सा रे म प म प म म प म रे सा रे म प नि प नि प प नि प म रे म सा नि सा नि प नि सा रे सा प नि सा रे सा रे म रे म रे सा नि सा प नि सा सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. रे म रे म रे म प म प म प नि प नि प नि सा नि सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प सा रे रे नि सा सा प नि नि म प प रे म म रे म प नि सा सा प नि सा सा प नि सा सा नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि नि सा नि म प प म प प म प रे म म रे म म रे म प नि सा सा रे म प नि सा सा प नि सा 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 नि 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 प प प म म म रे रे नि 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 प प प म म म रे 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 म रे सा नि सा रे म प म प म म प म रे सा रे म प नि प नि प प नि प म रे म सा नि सा नि प नि सा रे सा प नि सा रे सा रे म रे म रे सा नि सा प नि सा सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी. सावळे राम सावळे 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 राम कृष्ण हरी. कृष्ण हरी. आ आ आ आ आ आ आ
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम सावळे राम कृष्ण हरी.
मोर मुकुट पीतांबरधारी, मोर मुकुट पीतांबरधारी,
मोर मुकुट पीतांबरधारी, मोर मुकुट पीतांबरधारी,
मोर मुकुट पीतांबरधारी, मोर मुकुट पीतांबरधारी,
मोर मुकुट पीतांबरधारी, मोर मुकुट पीतांबरधारी.
कुंज बिहारी, कुंज बिहारी,
कुंज बिहारी, हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.